आंबेगाव तालुक्यात चोरट्यांचा उपद्रव सुरूच असल्याने भीतीचे वातावरण पसरले आहे. वळती येथील काटवान वस्तीत घरफोडी करून अज्ञात चोरट्यांनी 1,01,500 रुपयांची रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली. मंचर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. याबाबत मिळालेली माहिती अशी की वळती गावाच्या पूर्वेला 3 किलोमीटर अंतरावर काटवान वस्ती आहे. तेथे नकुबाई जयराम भोर वय 85 या वृद्ध महिला राहतात. गेल्या 15 दिवसापासून ते आजारी आहेत. 2 दिवसापूर्वी त्यांची शेतजमीन करणाऱ्या दुसऱ्या शेतकऱ्यांनी त्यांना शेतजमिनीच्या खंडाचे पैसे दिले होते. ते पैसे घरातच ठेवले होते. त्यानंतर त्या धाकटा मुलगा ज्ञानेश्वर जयराम भोर येथूनच जवळ असलेल्या भागडेश्वर चौकात राहतो. तेथे धाकटा मुलगा ज्ञानेश्वर भोर यांच्या घरी त्या राहत होत्या. याचाच अज्ञात चोरट्यांनी फायदा घेत नकुबाई भोर यांच्या घराशेजारी राहणाऱ्या रामहरी कोंडीभाऊ भोर व त्यांचा थोरला बबन जयराम भोर यांच्या घरांना अज्ञात चोरट्यांनी कड्या लावल्या. त्यानंतर चोरट्यांनी नकुबाई भोर यांच्या घराचे कडी कोयंडे कटरच्या साहाय्याने तोडून घरात प्रवेश केला. घरातील रोख 1,01,500 रुपये, 1.5 तोळ्याची सोन्याची भोरमाळ, अर्धा तोळ्याची नथ, 3 तोळ्याच्या चांदीच्या मासोळ्या असा अंदाजे 2.5 लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला. बबन जयराम भोर यांनी शेजारी राहणारे शेतकरी रामहरी कोंडीभाऊ भोर यांना फोन करून घराला लावलेली कडी खोलण्यास सांगितली, परंतु त्यांच्याही घराला कडी लावली होती. त्यानंतर त्यांनी गोविंद भोर यांना फोन करून ही माहिती दिली. चोरीची घटना कळताच वळती गावचे पोलीस पाटील प्रकाश लोंढे पाटील यांनी मंचर पोलीस ठाण्यात घटनेची खबर दिली. मंचर पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार SR Mandve, police constable PS Gawari, Firoz Momin यांनी घटनास्थळी येऊन चोरीच्या घटनेचा पंचनामा केला आहे.
आजी, नाव काय?
नकुबाई जयराम भोर.
काय चोरी कधी झाली?
राती.
काय काय चोरीला गेलं?
1.5 तोळ्याची माळ होती, अर्ध्या तोळ्याची नथ होती, 3 तोळ्याच्या मासोळ्या होत्या आणि 1 लाख रुपये होतं.
ते घरातच ठेवलं होतं का?
घरातच होतं.
आणि तुम्ही कुठे गेले होते?
आम्ही गेलतो त्या लेकाच्या इकडं आजारी आहे म्हणून.
किती दिवस झाले तिकडे गेलेली?
मग 15 दिवस.
मी बबन जयराम भोर, राहणार वळती, शेजारीच राहतो. आई 15 दिवस झाले तशी धाकट्या भावाकडं होती आणि सकाळी काय झालं, 5:30ला नियमाप्रमाणे मी उठलो, तर उठल्यानंतर दरवाजा माझा बंद होता. मग शेजारी रामहरीला फोन केला, दरवाजाला बाहेरून कडी होती. रामहरीला फोन केल्यानंतर त्याला फोन केला, त्याच्याही दाराला कडी होती. मग त्यांनी ते शेजारी गोविंदला फोन केला, गोविंदला बोलावलं, गोविंद कोंडीभाऊ भोर, आणि त्यांनी मग त्याच्या दाराची कडी काढली. त्याच्यानंतर ते दोघंही माझ्या दारापुढं आले, माझ्या दाराची त्या दोघांनी कडी काढली. त्यानंतर आम्ही तिघंही बी ह्या घराकडे आलो, पाहतोय ते हे दार मोकळं सगळं असल्यामुळं आम्ही तिथून पुढं महादू देवरामला फोन केला. महादू देवराम परत आला इथं, त्यांनी पोलीस पाटलाला फोन केला आणि पोलीस पाटलांनी पुढची कारवाई संपूर्ण केली.